गोरगरिबांना मदतीचा हात देण्याच्या उद्देशाने गोंदिया जिल्हा पोलीस दलाने दादा लोहरा पोलीस खिडकी योजनेअंतर्गत सामाजिक उपक्रम राबविला. स्वातंत्र्यदिन व कृष्णजन्माष्टमीच्या निमित्ताने गोठणगाव पोलीस मदत केंद्राच्या कार्यक्षेत्रातील 60 कुटुंबांना तांदूळ, डाळ, साखर, निरमा आदी जीवनावश्यक वस्तूंचा शिधा वाटप करण्यात आला. हा शिधा संजूबा हायस्कूल CBSE Nagpur येथील विद्यार्थी, शिक्षक तसेच नूतन शिक्षण संस्था नागपूरचे ट्रस्टी व समाजसेवक सुहास खरे यांच्या सहकार्याने संकलित करण्यात आला होता. संकलित साहित्य AOP Gothangaon येथे पोलीस अधिकाऱ्यांना सुपूर्द करून गरजू कुटुंबांना वितरित करण्यात आले. या कार्यक्रमासाठी केशोरी पोलीस ठाण्याचे ठाणेदार मंगेश काळे, AOP गोठणगावचे प्रभारी पोउपनि नीलकंठ गीते यांच्यासह जिल्हा पोलीस दल व SRPFचे अधिकारी, अंमलदार यांनी विशेष पुढाकार घेतला. गाव माझा न्यूजकरिता राधाकिसन चुटे, गोंदिया.